मित्रांनो, महिना तरी नक्की होऊन गेलं मी तुमच्याबरोबर या समाज माध्यमातनं, नवीन शब्द मला हल्ली शिकायला मिळाला. तुम्ही त्याला रील म्हणता, कोणी काय म्हणता मला माहित नाही, पण समाज माध्यम म्हणे, समाज माध्यमातनं तुमच्याशी भेटायला येतोय आणि खरंच आनंदाचा पाऊस पडतोय. किती लोक तुम्ही मला प्रेम देताय, किती लोक माझ्या पाठीवर शाबासकी देताय, काय कॉमेंट्स येत आहेत. मी परवा पाहिलं, मला त्यातलं काही कळत नाही. माझ्या लेकीने सांगितलं, रमाने, हो बाबा, म्हटलं काय, इंस्टाग्रामवर रील one point two million झाले ते तीस दिवसात. इन्स्टा मी म्हटलं प्रूफ दाखव, आपण पुराव्याशिवाय कधी बोलत नाही. तिने इंस्टाग्रामचं ते प्रूफ दाखवलं, in thirty days one point two million, म्हणजे वन पॉईंट टू मिलियन म्हणजे आता तेवढं मला मिलियन कळायला लागले, बारा लाख. बारा लाख लोक जर महिन्याभरात जर माझ्यावर प्रेम करत असतील तर मी निश्चितच मुकेश अंबानीपेक्षा श्रीमंत नाही का? पैशाने नाही, माणसाची श्रीमंती असते ती खूप वेगळी असते. माणसांची श्रीमंती, शब्दांची श्रीमंती ही खूप वेगळी असते. आणि असंच एक श्रीमंत शब्दांचं व्यक्तिमत्व होतं वि वा शिरवाडकर कुसुमाग्रज. आपल्या महाराष्ट्राचा जीव की प्राण, मराठी भाषेचा सर्वज्ञ, त्यांच्यापेक्षा कोणी मोठा असूच शकत नाही, एवढा मोठा माणूस. आणि मग सहज आठवलं, अरे त्यांनी एक लिहिलेली कविता, काय सुंदर कविता होती, डोळ्यात पाणी आणते. मी आता तुम्हाला ती बऱ्याचपैकी तोंडपाठ आहे, पण गडबड नको व्हायला म्हणून कागदावर वाचून दाखवतोय तुम्हाला. बरंचसं वाटतं ना, त्या कवितेपासून पण शिकण्यासारखं आहे. आपण आयुष्यभरचे, मी नेहमी मागच्या सिरियलला म्हणलं की आपण आयुष्यभरचे विद्यार्थी असतो, आपण कधीच गुरु होऊ शकत नाही, आपण विद्यार्थीच राहायचो असतो अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. तसं आज कोणीतरी मग तुम्हाला गुरु आणि सर लागतात, असंही होत नाही सगळे विद्यार्थी झाले तर मग सर कोण होणार. आणि मग माझ्या दृष्टीने मी आजही विद्यार्थी आहात आणि तुम्ही बारा लाख लोक माझे गुरु आहात, माझे टीचर आहात, माझे शिक्षक आहात. आज तुमच्यातनं मी प्रेरणा घेतोय. आपण प्रेरणा कोणापासून घेतो? गुरूंपासनं, आईपासनं, शिक्षकापासनं. आपण कसे घडतो? आई, वडील, शिक्षक जसं घडवतात तसं आपण घडतो. मग आज तर तुम्ही तो माझा रोल करताय, कशातनं रोल करताय? कॉमेंट्स. कॉमेंटने डोळ्यात पाणी येतं. खूप खूप छान शब्द वापरतात, कविता करतात, आज धीरे देतात, सर सुरू करा परत टोयोटा, मी तुमच्याकडे आमच्या गाड्यात आम्ही तुमच्याकडनंच घेणार, रिपेला तिथेच येणार. सर घर बांधा, आम्ही बुकिंगला येणार. सर फिक्स डिपॉझिट ठेवायला परत येतोय, फिक्स डिपॉझिट ठेवायला परत येतोय. अशी कॉमेंट वाचल्यावर डोळ्यात पाणी येतं आणि जबाबदारी वाढते. सर काही घाबरू नका, आम्हाला परत तुमच्याशी नोकरी करायची. अरे नोकरी नाही मित्रांनो, मी कधीच स्टाफ ठेवला नाही. माझ्याकडे काम करणारे माझे कधीच नोकर नव्हते, मी त्यांचा कधीच मालक नव्हता. अरे एक फॅमिली, एका फॅमिलीतले आई, वडील, बहीण, भाऊ, मावश्या, काका हे कुठे नोकर असतात का? ते फॅमिलीचं बंधन असतं. असे सगळे प्रकारचे कॉमेंट वाचून मुठभर मांस नाही, अतिशय मला काय सांगू तुम्हाला, मुठभर मांस नाही, मी हवेत तरंगाला जातो की असं वाटतं. आणि मग वाटतं आता धडपडावं करावं. मग ही कविता सहज आठवली की अरे आपल्या बाबतीत असंच घडलंय. आणि मग त्या कवितेतला तो मुलगा जो आहे तो सरांच्याकडे जातो, कुसुमाग्रजांच्याकडे जातो, त्याच्याकडे गंगामाई म्हणजे त्या गावात पूर आलेला असतो, नाशिकमधला तो प्रकार आहे, सगळं त्याचं घरदार वाहून गेलेलं असतो आणि भर पावसाळा जोरात चालू असतो. सरांच्या पुढे हा जातो, भिजलेले कपडे असतात, कपाळावरनं गालावरनं पावसाचं पाणी ठिपकत असतं, भिजलेलं पाणी, आणि अशा वेळेला तो सरांच्याकडे जातो. तसंच माझ्या बाबतीत माझे सर म्हणजे आता तुम्ही बारा लाख लोक झाले आहेत, तर तुमच्या पुढे माझ्या भावना कशा आहेत तुमच्याबद्दल, मला काय पाहिजे तुमच्याकडनं, तुमचं हे तर प्रेम पाहिजे. तर ते मी थोडंसं तुम्हाला कवितेतनं सांगतो. तुम्हाला खूप आवडेल ही कविता, ही अजरामर कविता आहे, प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखी कविता आहे. तो मुलगा आला कुसुमाग्रजांकडे आणि म्हणला, बेल वाजवली नाही, दार उघडून आत आला आणि म्हणला, ओळखलात का सर मला, ओळखलात का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर बोलला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. काय वर्णन आहे. नाशिकची गोदा त्याच्या घरात पाणी घुसून सगळं घर वाहून गेली, तर काय म्हणतोय तो, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. संकटाला त्या गंगामाईला नावं नाही ठेवली की माझ्या पुरात उद्ध्वस्त केलं, पाहुणी म्हणाल तिला. पुढे काय म्हणाला बघा, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, अरे मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. घरी आली माहेरवाशीन आल्यानंतर कशी घरदार माहेर आल्यानंतर तिचं घर असतं आणि कशी ती आनंदाने सगळीकडे नाचत असते, दुडत असते, गात असते, तशी ती चार भिंतीत नाचली. मग मोकळ्या हाती कशी जाईल, माहेरवाशीन आली आहे ना माझी मुलगी, ती मोकळ्या हाती तिला मी कशी पाठवू, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. सगळं बिचाराचं घरदार वाहून गेलं त्या पुरात. भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. काय शब्द आहे ज्ञानेश्वर माऊली नंतरच हे दुसरं आपला हा सगळा शब्द प्रभू. काय शब्द आहेत की सगळे प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. सगळं गेल्यानंतर जे डोळ्यात पाणी येतं त्यालाही ते प्रसाद म्हणतात. संकटाला कसं तोंड द्यायचं, संकटातनं कसा आनंद घ्यायचा, अजून काय शब्द पाहिजे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. किती छान आहे, हिंमत नाही हारलो आहे. परत मी माझ्या बायकोला बरोबर घेऊन परत लढतोय आणि परत सगळा चिखल गाळ जे काही शिंतोडे उडले ते सगळे काढतोय आणि परत भिंत बांधतोय, पडकी भिंत बांधतोय. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. सरांना असं वाटलं तर याला आर्थिक मदत करायला पाहिजे, याला काहीतरी चार पैसे द्यायला पाहिजे. पण सरांचा हात खिशाकडे गेला, धावत उठला आणि म्हणला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. तसंच माझं तुमच्या बाबतीत आहे मित्रांनो, कोणी म्हणतं पैसे देतो, डिपॉझिट घर घेतो, नाही रे, माझ्या भावना जो आहे ना, मला एकटेपणा वाटतोय म्हणून मी तुमच्याकडे येतोय. आणि परत एकदा हे खूप आवडलं मला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. अरे मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, तुम्ही फक्त लढ म्हणा, बस एवढंच पाहिजे मित्रांनो.
D S K, घराला घरपण देणारी माणसं.